बुडती हे जन न देखवे डोळा म्हणून या कळवळा येत असे, असे राष्ट्रसंत तुकोबाराय यांच्या या अभंगाप्रमाणे इतरांच्या संकटात त्यांचे दुःख पाहवत नसल्याने त्या दुःखावर कायमस्वरूपी पर्याय काढून त्यांना आनंदी करणे. अगदी याप्रमाणेच मुरुम शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा युवा सेना जिल्हा उपप्रमुख प्रल्हाद उर्फ भगत माळी यांच्या वतीने जिल्हा परिषद कन्या प्रशालेत सायकलींचे वाटप करण्यात आले. शिवसेना प्रमुख स्मृतिशेष बाळासाहेब ठाकरे व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीचे औति औचित्य साधून माजी खासदार रवींद्र गायकवाड यांच्या शिकवणीप्रमाणे तसेच शिवसेना पक्षाच्या धोरणानुसार ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण हे जोपासून उमरगा लोहारा तालुक्याचे माजी आमदार तथा शिवसेना उपनेते ज्ञानराज चौगुले व मराठवाडा युवा सेना पक्ष निरीक्षक किरण गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्र गुरुवारी तारीख तेवीस जानेवारी रोजी मुरुम शहरातील जिल्हा परिषद कन्या प्रशाला येथे शिकत असलेल्या ग्रामीण भागातील विद्यार्थिनींना सात सायकलीचे वाटप करण्यात आले. गावखेड्यातील वाडी वस्त्यावरून दररोज पाच ते सहा किलोमीटर अंतर प्रवास चालत करावा लागत होते. हे लक्षात घेऊन शालेय उपक्रम म्हणून त्या विद्यार्थिनींना भगत माळी यांच्या संकल्पनेतून त्यांनी स्वखर्चाने सात सायकलीचे शाळेत आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत वाटप केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका मंकावती कांबळे या होत्या, तर प्रमुख मान्यवर म्हणून शिवसेना उपतालुका प्रमुख राजेंद्र शिंदे, दत्ता हुळमुजगे, प्रसाद मुदकन्ना यांच्यासह इतर शिक्षक व मान्यवर विचारपीठावर स्थानापन्न होते. यावेळी अनेकांनी मनोगते व्यक्त केली. तसेच मदत कार्य करणारे भगत माळी हे बोलताना म्हणाले की, वाडी वस्तीवरील मुलींना पाच ते सहा किलोमीटर अंतर चालत जावे लागते. शाळेत जाण्यासाठी मुलींना ऊन पावसात अतिशय कष्ट घ्यावे लागायचे. दोन तीन पिढ्या या त्रासातून गेल्या. येथील शालेय मुलींना लवकर पोचता यावे यासाठी हा पुढाकार घेऊन थोडा मदतीचा हात देण्याचे ठरविले. मुलींची शाळेसाठी होणारी पायपीट थांबविल्याने मला आनंद झाला असून या कार्याचे समाधान वाटत आहे. त्यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षा तथा शाळेच्या मुख्याध्यापिका मंकावती कांबळे बोलताना म्हणाल्या की, सामाजिक कार्यात नेहमी पुढे राहून समाजाप्रती मेहनत घेऊन काम करणारे भगत माळे यांनी शाळेच्या सात मुलींना सायकली वाटप केल्या हे कौतुकास्पद असून अभिमानास्पद आहे. यावेळी संदीप बाबळसुरे, वैभव इंगळे, प्रतीक राठोड, विठ्ठल चौधरी, प्रशांत राठोड आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाप्रसंगी.